शोरूम आहे आणि तिकडे एक भन्नाट ऑफर आहे, happy women's day special offer, buy two get three free. तर ही अजून एक साडी मी ड्रेप केली आहे, बांधणीमध्ये आहे. आणि तर ही एक साडी मी ड्रेप करून बघितलेली आहे. मला त्याचा कलर, त्याची शाईन किंवा त्याची काठ खूप रिच वाटते आणि
हा रेड कलर मॅचिंग आहे.
आहे, तुम्ही बघू शकता अगदीच बॉटल ग्रीन कलर आहे. साखरपुड्यासाठी जर तुम्ही ऑप्शन शोधत असाल तर तुम्ही इथे नक्की आणि शॉपिंग करा.
हा, ऑल बिडिंग, पॉलिशिंग, फिनिशिंग सगळं करून पॅकिंग. मग हा बघा ना,
नमस्कार मंडळी, मी Akshada Mayur Thonge #vlogvibes मध्ये तुमचं स्वागत करते. तर आज आपण आलो ठाणा वेस्टला NKT कॉलेजच्या अगदी समोर मेहंदी साडी शोरूम आहे. तिकडे एक धम्माल ऑफर आहे, women's day special offer, buy two get three free. तर आपण ह्या शॉपचे ओनर संदीप सनस यांना भेटूया आणि दादांकडे काय काय आपल्याला भेटणार आहे, बघायला मिळणार आहे, हे जाणून घेऊया. चला.
हे महिला दिनानिमित्त सेल आहे आपल्याकडे.
ओके,
1 तारखेपासून 15 मार्च पर्यंत आहे.
अच्छा,
ह्याच्यामध्ये 2 साडी जर तुम्ही घेतले तर 3 साडी त्याच प्राइसची तुम्हाला फ्री भेटणार.
फ्री मिळणार.
हां,
असा स्पेशल काउंटर आहे आपला की?
नाही, आपल्या टोटल 5 काउंटर आहेत.
ओके
5 काउंटरमध्ये 2 फॅन्सीचे काउंटर आहेत, 3 सिल्कचे काउंटर आहेत.
ओके ओके ओके, म्हणजे खालचा फ्लोअर पूर्ण ऑफर मध्येच आहे, पूर्ण ऑफ म्हणजे ऑलमोस्ट
कॉटन, सिल्क सगळे वेगवेगळे व्हरायटी आहे. खालचा फ्लोअर टोटल ऑफरमध्ये आहे. हां, लिमिटेड टायमापर्यंत आहे, 1 तारखेपासून 15 तारखेपर्यंत.
15 तारखेपर्यंत.
हां,
ठीक आहे. इथे डिझायनर ज्या साड्या आहेत त्या पण ऑफर मध्येच आहेत.
त्या पण ऑफरमध्ये आहेत सगळे.
ह्या पण साड्या,
हा, हे खालच्या जो विभागातले आहेत ना, सगळे ऑफरमध्ये साड्या आहेत.
ही साडी पण ऑफर मध्येच भेटणार आपल्याला.
येस, ते पण ऑफरमध्येच आहे.
आणि काय प्राइस आहे ह्याची?
हे 2200ची आहे.
2200ची.
हां, असे 2200च्या 2 साड्या घेतल्या, 3 साड्या फ्री येणार.
अच्छा, 3 साड्या फ्री येणार. अच्छा, म्हणजे जर तुम्ही 4400च्या 2 साड्या विकत घेताय,
4400 मध्ये 3 5, टोटल 5 साड्या येणार.
5 साड्या येणार.
येस, असे वेगवेगळ्या टाईप.
म्हणजे चांगलंच आहे ना, म्हणजे लग्नाचा बस्ता वगैरे जरी बांधायचा असेल, साडी घ्यायच्या आहेत.
हा, हे बस्त्यासाठी वगैरे ज्यांना जास्त साड्या घ्यायच्यात क्वांटिटी वगैरे, त्यांच्यासाठी हा बेनिफिट चांगला आहे.
हा हा, चांगला आहे. हो, ओके.
हा, त्या लोकांनी जरूर इथे येऊन फायदा घ्या, असं आहे.
त्याच्यामध्ये ऑफकोर्स. आणि त्याच्या ऑफरमध्ये असा वेगळ्या असा काय काउंटर वगैरे नाहीये, त्याचा काउंटर नाहीये.
नाही, वेगळा काउंटर नाही की आपल्या दुकानामध्ये आले आणि एकच काउंटर आहे असं नाही.
हा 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 हा, असं नाही होणार.
आम्हाला गिरायकाला फायदा द्यायचा आहे.
ही पण साडी ऑफर मधलीच ना?
महिला दिन, हा, महिला दिनाने ही 2400ची आहे.
ह्याची काय प्राइस आहे? हो, सुंदर आहे ही. 2400ची साडी आहे.
असे 2400च्या साड्या 2 घेतल्या तर 3 साड्या त्याच्यावर आणखीन फ्री, म्हणजे 5 टोटल येणार.
आणि जर तर तुम्हाला आणि फ्री मिळणार, 5
4900 मध्ये 5 साड्या येणार.
साड्या येणार. खूप छान. तुम्ही बघू शकता इथे ऑलरेडी इतकी शॉपिंग झालेली आहे.
आते बाबू आते.
एक तारीख आजच आहे ना?
मध्ये नाही बाबू, हा एकच आज आहे.
आणि आजच आहे.
तो एक पीच कलर आहे बघ, पीच कलर तो ते खालचा.
आणि इथे तुम्ही साड्यांचा ढीग बघू शकता, बायकांनी किती येऊन अर्ध्या दिवसातच शॉपिंग केलेली आहे.
हा, हे बघा, हे कमीत कमी रेंज आहे.
अच्छा.
हे 1600ची आहे.
ओके.
जसं 1600 1600च्या जर दोन घेतल्या तर 3300 रुपये होतात, 3200 3300.
हा.
त्याच्यावरती तुम्हाला त्याच रेंजच्या 5 साड्या येणार, म्हणजे टोटल मिळून 3300 मध्ये तुम्हाला 5 साड्या येतील.
5 साड्या येणार, 5 साड्या साड्या येऊन जातील.
येस,
ही एक साडी दाखवा ना.
हे सॉफ्टीमध्ये,
सॉफ्टी. लग्नात देण्यासाठी वगैरे अगदीच छान आहेत ना साड्या ह्या म्हणजे.
हे सेमी कांजीवरम.
तर डिझायनर साडीमध्ये हा एक ऑप्शन आपल्याला इथे मिळणार आहे.
डिझायनर मध्ये पण तुम्हाला फायदा आहे, 2 साडीवर 3 साडी फ्री.
ओके. अच्छा, ह्याच्यात पण आहे का ते ऑप्शन?
येस, ह्याच्यामध्ये पण आहे.
खूप सुंदर साडी आहे ही पण. ह्याची काय प्राइस आहे दादा?
ह्याची 1800 2000 वेगवेगळी रेंज आहे प्राइसची.
अच्छा. ओके. सेम आहे पॅटर्न ना?
हा, कपडा सेम आहे, डिझाईन वेगवेगळे आहे.
अच्छा, डिझाईन वेगळी आहे. ओके.
ब्युटिफुल साडी.
मग अशा जर आपण दोन साड्या विकत घेतो तर अशा टाईपच्या किंवा थोड्या अजून वेगळ्या डिझाईनच्या जर तुम्हाला घ्यायच्या असतील तर 3 साड्या तुम्हाला फ्री मिळणार आहे. सुंदर.
त्यासाठी तुम्हाला दुकानाला व्हिजिट द्यायला लागेल.
<laughs> हो, नुसतं व्हिडिओ बघून तुम्हाला फ्री नाही मिळणार, तुम्ही शॉप मध्ये या.
हा, शॉपला व्हिजिट द्या. हा, म्हणजे कसं व्हिडिओमध्ये सगळं कळत नाही, त्यामुळे तुम्ही शॉपला आलात तर तुम्हाला माहित पडणार काय आहे ऑफर काय आहे, त्यासाठी तुम्हाला शॉपला यावे लागेल.
शॉप माहित पडणार, बरोबर आहे. हे बघा, त्या साडीमध्ये 3 हे कलर आहेत, 3-4 कलर आहेत. त्याच्यामध्येच आहेत ना त्या ह्याच्यातच.
त्याच हा कपडा आता चाललाय लेटेस्ट मध्ये, हा रनिंग नाही, याला डुएल मिळतात, डुएल कपडा, डुएल नेट.
चालू आहे. हा ऑर्गेन्झा मध्ये ना. ओके.
हे डुएल नेटचा.
अच्छा, आणि ही वरती नेटच्या वगैरे त्या पण ऑफर मध्येच आहेत ना?
हो, सगळ्या ऑफरमध्येच आहे. याचा पूर्ण काउंटर आहे ना.
अच्छा, हा पीच कलरची एक दाखवा ना. नाही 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 नाही, खालती, खालतून, हा खालतून सेकंड.
Lilac colour.
Okay. छान आहे ही पण साडी. ह्याची काय प्राइस आहे?
हे आहे 2200ची आहे, 1100ला येईल.
ओके. अच्छा, ह्याच्यावर स्पेशल डिस्काउंट आहे का?
हा, हे एक साडी घेतली तर 50% आहे.
ओके, जर सिंगल
आणि स्कीमवर घेतली, दोन साडी सेम प्राईसवर घेतली तर त्याच्यावरती त्याच रेंजच्या 3 साड्या फ्री आहेत.
हां तर 3 फ्री आहेत आपल्यासाठी. ही नवीन पॅटर्न आलाय का हा?
हा, सगळे नवीनच आहे, पण ज्याची त्याची आवड असते.
अच्छा, आवडता. ओके.
हे लेरिया स्टाईलमध्ये,
अच्छा.
हे लेरिया स्टाईल.
छान. ब्लाऊज आहे ना ह्याच्यात?
हा, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे त्याला.
ह्याच्यात कलर किती आहेत?
कलर येणार 5-5 6-6 कलर येणार.
5-6 कलर असं कलर आहेत.
हो, कलरची रेंज बघायला भेटेल, असं नाही की एक.
ही बांधणीमध्ये आहे का हा?
हा, हे बांधणी, बांधणी कॉन्सेप्ट,
ओके.
हेवी ब्लाऊज, ह्याच्यात हेवी ब्लाऊज येणार.
अच्छा. ओके.
ब्लाऊज आहे.
नाईस. ह्याची काय प्राइस आहे?
ही 2000ची.
ओके, मस्त.
ते पण सेम कॉम्बिनेशन.
थांबा जरा, पहिले लावा कलर, नंतर मग काढा.
हा रेड कलर मॅचिंग आहे, ऑरेंज नाही.
हां, मग कलर
त्याचा जो लुक आहे ना, हा बघ, फॅन्सी डिझायनर ब्लाऊज आहे.
कलर सर्व वेगळेच त्याच्यामध्ये. हां, ते कॉमन नाही आहे बघा, हे कॉमन आहे, लाल पिवळे हे सगळं कॉमन झालं, हे सगळं अनकॉमन कलर आहे.
ब्लाऊज आलाच मॅडम. ब्लाऊज आल्यानंतर लुक आहे आणखी छान.
नाही, रोज असले वापरतो.
हे बघा, हे सिल्कच्या साड्या आहेत. ह्या दोन साड्या तुम्ही घेतल्या ना सेम प्राईसच्या, तर याच्यावरती तीन साडी फ्री आहे.
हो, कळलं मला, ते सांगितलं त्यांनी.
हां हां, मग ते सांगतो आता.
आणि कपडा बघा, सॉफ्ट सिल्क आहे.
हा तुम्ही 1600ची साडी समजा घेतली, 1650ची दोन साड्या घेतल्या, 3300 झाले. त्याच्यामध्ये पाच साड्या तुम्हाला फ्री आहे ना.
3300 मध्ये 5 येणार ना.
हां, एक साडी तुम्हाला कितीला? 660ला पडते. मग अजून किती कमी करायचे?
आणि एक दोन घेतले तर आहे ऑफर.
हो, पण आता तेवढ्या पाच साड्या चॉईस करायला पण ती आता दाखवली.
ही पण ऑफरमध्ये आहे दादा?
हे अलग आहे, हा अलग आहे ताई,
हां, हे पण ऑफरमध्ये सगळं.
काय ग?
पॅटर्न चेंज आहे.
एक साडी घेतली तर 50% ऑफर आहे आणि टोटल पाच साड्या घेतल्या तर जास्त तुम्हाला ऑफर येणार.
अच्छा,
दोन साडीवर तीन साडी फ्री.
हे बघा, नवीन कलेक्शन, न्यू कलेक्शन, आता आलेला न्यू स्टॉक आहे.
म्हणजे ज्या दोन साड्यांची जी प्राइस असणार, जी
लाईट
हां,
बेस्ट असेल.
वेटमध्ये हलका सोबर सिंपल डिसेंट
समजा एक साडीची 2050 किंमत आहे, 2050, 2050 म्हणजे 4100 झाले. त्याच्यावरती पाच साड्या तुम्हाला येणार त्याच किमतीच्या.
ओके, त्याच किमतीची. ओके.
हे कलर खूप झाले, बघू दुसरे कलर.
आणि कधी कधी तुम्हाला समजा एकाच रेंजच्या एकाच प्राईसच्या नाही आवडल्या तर पाच साड्याचा कंबाईन तुम्हाला डिस्काउंट भेटून जाणार.
प्युअर सिल्कमध्ये दाखवू. प्युअर सिल्क
ओके.
हां, मग ह्या स्कीममध्ये कमीत कमी पाच साड्या घ्यायच्या आहेत.
अच्छा,
हां,
आता दोन बिकनी आता.
मग त्याच्यातली जी दोन साड्या ज्या महाग असणार त्याचं बिलिंग होणार, बरोबर?
नाही, ते कंबाईन मग बिलिंग होणार. एक सारख्या समजा प्राईसच्या समजा तुम्हाला नाही आवडल्या ना, तर पाच साड्याचं कंबाईन बिल होणार ते.
कंबाईन बिलिंग होणार. हां हां. ओके.
म्हणजे जवळजवळ 60% डिस्काउंट होणार, 60%.
ओ, आपल्याला 2-3 अशा छान अशा व्हरायटीज बघायला मिळतील.
बघा, हो मिळतील ना. हे मलाई सिल्कमध्ये.
Hello ma'am, माझ्या प्रेक्षकांना तुम्हाला सांगायला आवडेल का की तुम्ही इथे येता, शॉपिंग करता, काय कसं काय, तुमचं नाव काय पहिलं?
hello. हो. मी तेजश्री पाटील.
अच्छा.
नमस्कार. मी नेहमी मेहंदीच्या शोरूममध्ये साड्या घेण्यासाठी नेहमी येते.
अच्छा.
ह्यांचं कलेक्शन एकदम छान असतं, सिलेक्टेड असतं आणि रिझनेबल असतं.
अच्छा. ओके, म्हणजे सर्वसाधारण माणसांना परवडण्यासारखं असतं.
त्याच्यामुळं हो. आणि प्रत्येक महिला येईल ती साडी न घेता कधीच जाणार नाही.
अच्छा. हां.
आणि आता महिला दिनानिमित्त त्यांनी खूप छान ऑफर लावलेली आहे की दोन साड्या घेतल्या तर तीन साड्या फ्री देत आहेत.
ओके. साड्यांवर फ्री येत आहे. अच्छा, ती ऑफर बघून तुम्ही आलाय.
आणि हा, आणि आम्ही दिवाळीमध्ये कुठच्याही फेस्टिवलला यांच्याकडे अगदी साड्या घेण्यासाठी येतोच येतो.
<laughs> ओके.
आणि माझ्या दोन्ही मुलींना यांचं सिलेक्शन खूप आवडतं.
ओके.
छान सोबर असतात साड्या.
मग तुमची झाली की नाही कोणती पसंती?
हो, झाल्या 2-3 साड्या सिलेक्ट करून झालेल्या आहेत.
ओके. अच्छा.
आणि कलर कॉम्बिनेशन वगैरे यांचं खूप छान असतं.
अच्छा.
हा.
त्याच्यामुळे आज आम्ही आता खरेदी करण्यासाठीच आलेलो आहे आणि खरेदी करून जाणार.
<laughs> ही साडी तुम्हीच घेतली आहे वाटतं.
हा ते
<laughs> मला आवडला कलर, हा खूप छान आहे. ब्लॅकला वाईन कलर.
हा पण छान हा पण चांगला सोबर आहे, सुंदर आहे कलेक्शन.
हो.
ब्राईट आहे असं, ब्राईट आहे.
हो, आणि आता लग्नाचा सीझन पण आहे, त्याच्यामुळे मुलींच्या म्हणजे एकदम कॉस्टली साड्या घेऊन
लग्न फंक्शनला नेसायला ना
हा,
पडून
हे
पडून
राहण्यापेक्षा
करण्यापेक्षा
राहण्यापेक्षा. हो, आणि
कसं आहे
ह्या कशा सोबर सुंदर आहेत.
ऑफर पण सुंदर आहे ना, बाय 2 get 3, म्हणजे दोन जर साड्या आपण घेतो तर तीन साड्या आपल्याला मिळतात.
हो, तीन साड्या. हा, आणि
असं नाहीये की तीन घेताय आणि मग दोन मिळताय, दोन घ्या आणि तीन घेऊन जा.
आणि साड्या साड्या लाईट वेट आहेत आणि शालू वजा साड्या आहेत.
हा.
म्हणजे की आपण 10-15 हजारच्या शालू घेण्याच्या पेक्षा तुम्ही ह्या अशा सोबर हलक्या फुलक्या साड्या घेतल्या तर फंक्शनला तर एकदम सुंदर साडी आहे एकदम.
हो, खूप छान वाटणार. सुंदर साडी. Thank you.
Thank you.
घ्यायला
आणि ही पण आता नेसून बघा एक ताई, हे कोणीतरी एक नेसून बघा. हे पण हॉटकेट आहे आपली.
नाही, ही नेसून दाखवा.
ही पण दाखव ना, ही पण दाखव ना.
बघ ग.
अहो बघायला काय आहे?
आपण हे मी नेसते, तू नेस जा.
अहो एकच मॉडेल ठेवा कोणतरी. हा
मॉडेल आहे.
हा, एकच ठेवा.
बंधू, मला तो पोपटी कलर.
सहा साड्या आहेत ना सेलमध्ये काढून काढून
1 2 3 4 5 6 कलर आहे. कलर सगळे असतात, कलर नवीन नाही आहेत.
तुम्ही बघू शकता ऑफर चालून अजून एक दिवसही पूर्ण झालेला नाही आहे आणि इथे किती गर्दी झालेली आहे.
बघू द्या, लगेच दिले का? मग हा बघा ना,
थांबा, ते नवीन मॉडेल उभं केलंय ना.
थांबा अजून एक दाखवतो. चला अजून.
नमस्कार, माझं नाव अपर्णा किशोर निमकर. आमच्या मंडळाचं नाव आहे हनुमान महिला मंडळ. आम्ही आत्ता इथे मेहंदी शोरूममध्ये साड्या बघण्यासाठी आलो आहे आणि इथे आल्यानंतर आम्हाला असं कळलं की 2 वर 3 साड्या फ्री मिळत आहेत. त्यामुळे आम्ही एवढे एक्साईट झालो आहे की आणि कलेक्शन इथलं खूपच चांगलं आहे. त्यामुळे या ऑफरमुळे आम्ही फार आम्हाला ते आता फायदेशीर पडणार आहे की जवळजवळ आम्ही 30 जणी आहोत. आम्हाला त्या साड्या घेण्यासाठी आता फायदा पण होईल आणि आमचा बचत पण होणार आहे. Thank you mehndi showroom.
तर ही साडी ही आहे जी ऑफरमध्ये आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे भरपूर ऑप्शन आहेत, असं नाहीये की काही सिलेक्टेड साड्याच ऑफरमध्ये आहेत. इथे हा काउंटर, त्याच्यानंतर हा काउंटर, त्यानंतर तो एक काउंटर, पूर्ण ह्या सगळ्या साड्या आहेत ज्या buy 2 get 3 free ऑफरमध्ये आपल्याला मिळणार आहेत. तर इतकी सुंदर आणि भारी भन्नाट ऑफर दादांकडे आहे. आणि असं नाहीये की ऑफरमध्ये एक स्पेशल काउंटरच आहे, तर 5 काउंटर म्हणजे खालचा पूर्ण फ्लोअर हा ऑफरमध्ये आहे. 2 साड्यांवर 3 साड्या फ्री आहेत. तर त्याच्यामध्ये ही साडी ही ऑफरमध्ये आहे. म्हणजे काय होतं, स्पेशल काउंटरवर आपल्याला कधी कधी काय होतं की दोन साड्या आवडतात पण बाकीच्या तीन साड्या पसंतच पडत नाही, मग ती ऑफरचा काय फायदा. पण इथे असं नाहीये, इथे सगळा पूर्ण फ्लोअर हा ऑफरमध्ये असल्या कारणाने तुमच्याकडे भरपूर चॉईस करण्यासाठी ऑप्शन असणार आहेत. त्याच्यानंतर ही एक साडी मला खूप आवडली आहे. अगदीच म्हणजे लग्नाचा जर तुम्ही बस्ता बांधायचा असेल आणि जर तुम्हाला मामीला, काकीला, वहिनीला साड्या घ्यायच्या असतील आणि तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये बसवायचं असेल तर तुम्ही नक्की या आणि इकडे ह्या ऑफरचा फायदा घ्या. तुम्ही ही साडी बघू शकता किती सुंदर आहे. त्याच्यानंतर हा एक ऑप्शन आहे, हे बघा ही साडी ही खूप छान आहे, पॅरेट ग्रीन कलरची, त्याच्यावर सिल्वर कलरचं काठ आहे आणि थोडी फॅन्सी लुक देतो हा साडीचा. त्याच्यानंतर ही एक अशी थोडी नवरीसाठी अगदीच लग्नासाठी वगैरे ह्या साड्याही इथे अवेलेबल आहेत. जर तुमचं बजेट नसेल, जर तुम्हाला बजेटमध्ये घ्यायची असेल तर नक्कीच तुम्ही ऑफरमध्ये घ्या, म्हणजे तुम्हाला इथे येऊन शॉपिंग करणं खूप छान पडेल. ठीक आहे, तर चला अजून दादांकडे काय काय ऑप्शन आहे बघूया. तर ही एक साडी मी ड्रेप करून बघितलेली आहे, मला त्याचा कलर, त्याची शाईन किंवा त्याची काठ खूप रिच वाटते आणि अगदीच जर मी अशा टाईपच्या किंवा अशी दुसऱ्या व्हरायटीची एक दोन साड्या घेते तर मला तीन साड्या मिळणार आहेत. तर तुम्हीही या आणि इथे येऊन भरपूर सारी शॉपिंग करून जा. तर ही अजून एक साडी मी ड्रेप केली आहे, बांधणीमध्ये आहे आणि त्याला अशी खूप छान अशी काठ आहे. ही पण साडी ऑफरमध्ये आहे आणि जर तुम्ही इथे अशा टाईपची एक घेताय, जर मी मगाशी एक नेसलेली ती एक घेताय, अशा पद्धतीने तुम्ही जर 5 वेगवेगळ्या साड्या घेताय तर त्याच्यातल्या जर दोघांचं बिलिंग होणार आहे आणि बाकीच्या 3 साड्या तुम्हाला फ्री मिळणार आहेत. तर ही एक अजून एक साडी मला आवडलेली आहे. मी इथून शॉपिंग करून चालली आहे. जसं मी व्लॉग बनवायला आली तसंच माझा विचार आला की जर ऑफर आहे तर त्याचा फायदा मी का नको घेऊ, म्हणून मी इथून 2 साड्या खरेदी करणार आहे आणि 3 साड्या घेऊन जाणार आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते की मी कोणत्या 2 साड्या खरेदी केल्यात आणि कोणत्या 3 साड्या मी फुकट घेऊन चालली आहे. तर ही एक साडी मी ड्रेप करून बघितलेली आहे, तुम्ही बघू शकता अगदीच बॉटल ग्रीन कलर आहे. साखरपुड्यासाठी जर तुम्ही ऑप्शन शोधत असाल तर तुम्ही इथे नक्की आणि शॉपिंग करा. मी ते 5 टाईपच्या 5 व्हरायटीच्या साड्या घेतलेल्या आहेत, जेणेकरून मला जर काठापदराची आवडत असेल तर मी काठापदराची घेतलेली आहे, पार्टीवेअर घेतलेली आहे, थोडीशी सिम्पलमध्ये घेतलेली आहे, अशा 5 टाईपच्या घेतलेल्या आहेत, जेणेकरून एकच ऑफरमध्ये मला 5 व्हरायटीच्या साड्या घालायला मिळणार आहेत. त्यातली ही एक साडी मी चूज केलेली आहे. तर ही ती एक साडी आहे जी मी चूज केलेली आहे. ह्या दोन मी काठापदराच्या साडी चूज केल्या. त्याच्यानंतर ही एक मी बांधणीची साडी घेतलेली आहे आणि ह्या दोन मी पार्टी वेअर घेतलेल्या आहेत. अशा माझ्या 5 साड्या डन झालेल्या आहेत. आता मी 2च साड्यांचे पेड करणार आहे आणि 3 साड्या मी फ्री घेऊन जाणार आहे.
छान साडी आहे. वर्क केलं त्याच्यावर, कटवर्क आहे. दीदी इथे इथे येऊन बघा.
काम छान आहे याचं, पूर्ण वर्क आहे आणि ते कटवर्क काम आहे. थोडंसं काम फिनिशिंग छान असतं, लाईट वेट आणि सोबर. कुठली म्हणताय ही? लेरिया सिफॉन मटेरियल, जॉर्जेट सिफॉन. बॉर्डर चांगली आहे, जरदोसी वर्कची बॉर्डर आहे. यात कलर पण आहे वेगळ्या.
तर माझं काम झालेलं आहे, इन्फॉर्मेशन मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेली आहे. आता तुमचं काम आहे कॉल करायचा दादांना आणि डायरेक्ट त्यांच्या दुकानावर धाड मारायची, किंवा कॉल न करताही तुम्ही इथे या, भरपूर सारी शॉपिंग करून जा. जर तुम्हाला हा माझा व्लॉग आवडला असेल तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण की येणाऱ्या सगळ्या व्हिडिओ ह्या खूप जास्त एंटरटेनिंग आणि इन्फॉर्मेशन घेऊन येणाऱ्या आहेत.